19 तारखेला होतंय स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं प्रथम पुण्यस्मरण. नक्कीच वर्ष कसं झालं, कसं गेलं, काय समजलंच नाही या बैलगाडी क्षेत्रातील लोकांना, कारण आपल्यातून एक चांगला माणूस देवाघरी निघून गेला. परंतु सगळ्यांचा लाडका बैल, जो सरांचा लाडका बैल होता, वेगाचा शेवट सर्जा त्यांनी म्हटलेलं होतं, तो नक्की जाणार आहे सरांच्या प्रथम पुण्यस्मरणाला. काल बाईट पडली अभिजित पवार यांची, जो आता सर्जा ज्यांचा आहे, त्यांनी सांगितलंय सर्जा इथून पुढं रणजित निंबाळकर सर यांच्याच नावाने पाळणार. खरंच तुम्हाला एक हात जोडून तुमचं अभिवादनच करतो, कारण तुमच्यासारखी माणसं कमी आहेत. कारण सर्जा तुमचा आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तुम्ही घेतला आहे 61 लाखाला. परंतु तुम्ही काल एक चांगली मुलाखत दिली, डोळ्यात काल पाणीच आलेलं, आमच्या पण आलेलं, सगळं सबंध महाराष्ट्राचं पण आलं असेल. कारण तुम्ही सांगितलं की काल की सर्जा जो आहे तो सरांच्या नावानंच पळणार इथून पुढं, कारण सर्जाचं बॅड लक चालू आहे आत्ता. सर्जा पळतोय, सर्जा पळतोय 200 फुटात त्याला बैल पुरना, काय समजेना सर्जाच्या मागं काय हे ग्रहण लागले काय समजेना. कारण सर्जा गुलालात असला की जरा बरं वाटतं, कारण सर्जाला या बैलगाडा क्षेत्रात 200 फुटात बैल पूर्ण झाला आणि सर्जाला कोण पैरं पण एवढं टॉपचं मी भेटत नाहीत. कारण अभिजित पवार यांनी सांगितलं की सर्जाला सर्जा माझा पळतोय, सर्जाला 2 आणि 3 लाख रुपये वायदी मागतायत, काय या माणसांना करायचं असल्या. अरे तुम्ही बैल पळतोय बघा, तुमचा बैल पण टिकायचा नाही सर्जासोबत, एकदा द्या तुम्ही बैल बघा कोणाचा बैल किती पळतोय समजेल. आणि वायदी तुम्हाला सांगतो 2 ते 3 लाख रुपये वायदी कोणी मागितली असेल तुम्हाला सांगू का, छत्रपती संभाजीनगरचीच बैल असणार आहे ती, नावं नाही घेत मी, तुम्ही ओळखून जावा, त्या बैलानेच मागितली असेल बघा अभिजित पवार यांना वायदी. अरे तो बैल बघा, उगीच त्याला पंचमिंद केसरी सर्जा म्हणत नाहीत, वेगाचा शेवट सर्जा म्हणत नाहीत, एकटा काय लढणार आहे सर्जा आमचा. त्या सर्जाला एक चांगल्या बैलाची गरज आहे पेडगावला. नक्कीच एक बैलगाडा शौकीनातले जेवढे टॉपचे बैल आहेत त्यांना एक हात जोडून विनंती करतो, आपल्या सर्जाचा पायरा करा तुम्ही. सर्जा हिंद केसरी व्हावा खूप इच्छा आहे पेडगावमध्ये, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.